वाळवा तालुका बौद्ध सोसायटी वाळवाचे न्यू हायस्कूल सांगली व प्रथमेश प्राथमिक शाळा सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने उत्तर शिवाजीनगर सांगली येथे 76वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच थोर महापुरुषांच्या वेशभूषा साकारून सजीव देखावा, झांज पथक, मुलींचे लेझिम पथक याची प्रभात फेरी परिसरातून काढण्यात आली. मुख्य झेंडावंदनाचा कार्यक्रम शालेय क्रीडांगणावर घेण्यात आला. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक यांची भाषणे, 150हून अधिक विद्यार्थ्यांनी शालेय परेडच्या माध्यमातून राष्ट्रीय ध्वजास सलामी दिली. झांज, लेझिम पथकांचे विविध प्रकार प्रभावीपणे सादरीकरण केले. त्याचप्रमाणे साहसी क्रीडा प्रकारात शालेय विद्यार्थ्यांनी मानवी मनोऱ्यांचे साहसी क्रीडा प्रकाराने उपस्थित पालकांची मने जिंकली. तसेच प्रथमेश प्राथमिक शाळा सांगलीच्या विद्यार्थ्यांनी marathi, हिंदी, इंग्रजीमधून भाषणे करून उपस्थित सर्वांना आश्चर्यचकित केले. बालवाडीमधील संकेत गणेश मोरे याने पाठांतर केलेल्या भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे उत्तम सादरीकरण करून सर्वांची मने जिंकली. शालेय वार्षिक क्रीडा पारितोषिकाचे यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सांगता विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून करण्यात आली. यामध्ये संस्थेचे विद्यमान अध्यक्ष डॉक्टर पृथ्वीराज बापूसाहेब धनवडे व विद्यमान सचिव MM Bhandare madam, Shri Londhe साहेब माध्यमिक शिक्षण अधिकारी जिल्हा परिषद सांगली, श्री टोणे साहेब प्रशासन अधिकारी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका यांचे उत्स्फूर्त मार्गदर्शन व सहकार्य लाभले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक Shri MB Dhanawade, Shri Patil, VD Pawar, RS Mali, DS Shinde, NS Sagare, AS Waghmare, GB Sadale, AR Magdum, RV Mali, GA Kamble, KS Kamble, VB Sau Sayyad madam, Sau Patil SP, Sau Sutar NS, Shri Chougule AB, Gawade VG, Chaudhari DR, Kamble SA यांचे अथक प्रयत्न व पालकांचे उत्स्फूर्त सहकार्य या कार्यक्रमाला मिळाला.
प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा झाला. यामध्ये चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा, त्याचबरोबर आज सकाळी प्रभात फेरीला चित्ररथाची निर्मिती, लेझिम, झांज या गजरामध्ये प्रभात फेरी परिसरामधून काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी लेझमाचे विविध प्रकार, खेळ, विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये लेझिमचे विविध प्रकार, मनोरे, झांजचे प्रकार, <clears throat> त्याचबरोबर वेगवेगळ्या विषयावर वक्तृत्व स्पर्धा, भारतीय संविधानवरती विविध विषयावर विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी भाषणे केली. यामध्ये सर्वच न्यू हायस्कूल सांगलीचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, त्याचबरोबर विद्यार्थी व परिसरातील सर्व पालकांनी आम्हाला खूप मोलाचं असं सहकार्य केलं. त्यातून हा 76वा प्रजासत्ताक दिन मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा झाला. त्याबद्दल मी सर्वांचं मनपूर्वक आभार मानते. आता मी लई बोलले.